नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 93. जान्हवी आपल्या घरी जाण्याची तयारी करत होती. अभिजितचं लग्न असल्यामुळे ती काही दिवस माहेरी राहिली होती, पण आता तिला आपल्या हक्काच्या घरी जायचं होतं, जिथे ते दोघे राजा राणीचा संसार थाटणार होते. काही दिवस थांबली असती तर तुझं काय बिघडलं असतं? तू गेल्यानंतर मी बोर होईल. या काही दिवसात माहिराला तिची सवय झाली होती. तुझ्यासाठी अभिजित भाई आहेत ना, त्यांना वेळ देत जा, तू अजिबात बोर होणार नाही, जान्हवी म्हणाली. मी बोर होईल त्याचे काय? अभिजित आत आला. त्याच्यासोबत सिद्धार्थ होता. मी तुला बोर करते होय? मी पण काही दिवस माहेरी जाण्याचा विचार करत होते, माहिराने सांगितलं आणि तो घाबरला. काय यार माही, तू लगेच सिरियस होते. मी आपल्या दोघांसाठी बरेच प्लॅन केले आहेत, म्हणून तू कुठेही जाणार नाही, अभिजित म्हणाला. काय प्लॅन आहेत आम्हाला पण सांग, सिद्धार्थने विचारलं. आपण खोटं बोलत आहोत हे माहिराला समजलं तर आपलं काही खरं नाही, म्हणून तो घाबरला. मला एक अर्जंट कॉल करायचा होता, मी आलोच हा, अभिजितने काढता पाय घेतला आणि तिघे हसायला लागले. या अभिजितचं कसं होणार काय माहीत, याला खोटं पण बोलता येत नाही, सिद्धार्थ म्हणाला. नशीब तुझ्यासोबत राहून त्यांनी हा गुण घेतला नाही, जान्हवी म्हणाली. तू दिल्लीला कशासाठी गेला होता? शेवटी माहिराने विषय काढला. भाईचं काम होतं, तुला सांगितलं होतं की, सिद्धार्थने नजर चोरली. काम झालं असेल, त्याशिवाय तू येणार नाही, हो ना? माहिराला जाणून घ्यायचं होतं. हो झालं, मी आलोच हा. सिद्धार्थ जाण्यासाठी निघाला. सिद्धार्थ, मी प्रत्येक गोष्ट तुला सांगते तरी तू माझ्यावर अविश्वास दाखवत आहे, याचा अर्थ मी काय समजायचा? माहिराने आवाज वाढवला. जान्हवी त्या दोघांना पाहत होती. जे काही आहे ते तुम्हा सर्वांच्या निदर्शनास येईल. प्लीज मला काही विचारू नको, यावेळी माझं डोकं चालत नाही. सिद्धार्थ हतबल झाला होता. काही सिरियस आहे का? दिल्लीवरून आल्यापासून तुझा चेहरा उतरलेला वाटत आहे. जान्हवीला पण टेन्शन आलं होतं.
मी जो विचार करत आहे तसं असेल तर खूप मोठं वादळ येण्याची शक्यता आहे. आपण सर्वांनी एकजूट राहायला हवं. विश्वजित भाई यांना आपली गरज आहे. तुम्ही फक्त धीराने घ्यायला हवं, सिद्धार्थ म्हणाला. त्रिशाचा ॲक्सिडेंट झाला आहे. अभिजित आतमध्ये आला आणि बातमी दिली. त्रिशा मानसिकरित्या खचून गेली होती. त्याच टेन्शनमध्ये ती फुल स्पीडने ड्राईव्ह करत होती, म्हणून तिचा ॲक्सिडेंट झाला होता. ते तर नशीब थोडक्यात बचावलं होतं, नाहीतर तिचा जीव गेला असता. अमित, अमृता आणि विश्वजित सोडलं तर बाकीचे फॅमिली मेंबर तिला पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले होते. त्रिशाचा उतरलेला चेहरा पाहून अमित यांचं काळीज पिळवटून निघालं होतं. तुला काही झालं असतं तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहिलं असतं? तुझ्याशिवाय आमचं कोणी नाही, अमित तिचा हात हातामध्ये घेत म्हणाले आणि त्रिशाला भरून आलं. तुम्ही माझे डॅडी आहात, मला सोडून जाऊ नका, मला तुमची गरज आहे. त्रिशा बरळत होती. ती असं का बोलत आहे हेच कोणाला समजत नव्हतं. तुला सोडून मी कुठेही जाणार नाही. मी फक्त तुझ्यासाठी जगत आहे, नाहीतर या जगण्याला अर्थ नाही. अमित यांना भरून आलं होतं. तिचा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून ती भावूक झाली असेल. थोडा वेळ आराम केल्यानंतर तिला बरं वाटेल, अमृता म्हणाली. काळजी घे बेटा, काहीही गरज लागली तर आम्ही आहोत, राकेश म्हणाले. Thank you so much, तुम्ही सर्वजण माझ्यासाठी आलात, त्रिशा म्हणाली. आपण फॅमिली आहोत, तू नको ते विचार मनातून काढून टाक, आम्ही आहोत, अभिजित म्हणाला. डॉक्टरने तिला आराम करण्यासाठी सांगितलं होतं म्हणून सर्वजण रूममधून बाहेर आले आणि माहिराच्या डोक्यामध्ये भन्नाट कल्पना आली. हे सिद्धार्थ, हीच योग्य संधी आहे. आपण त्रिशा आणि मिस्टर दक्ष यांचे DNA match करायला हवेत, माहिरा हळूच त्याच्या कानात म्हणाले. तुला कधीही काहीही कसं काय सुचतं? इथे परिस्थिती काय आहे ते आधी पहा. यासाठी त्रिशा कधीच तयार होणार नाही, सिद्धार्थ म्हणाला. डोंट वरी, आमचे फॅमिली डॉक्टर याच हॉस्पिटलमध्ये आहेत. दक्ष अंकल यांचं रुटीन चेकअप तेच करतात. ते आपली मदत करतील. आपलं नशीब बघ किती चांगलं आहे, म्हणून त्रिशा हॉस्पिटलाइज झाली. माहिराला आनंद झाला होता. तू महान आहेस, सिद्धार्थने तिच्यासमोर हात जोडले आणि ती हसायला लागली.
तुमचं नशीब चांगलं म्हणून पाटील यांना माझ्यासारखी हुशार सून मिळाली आहे, माहिरा म्हणाली. काश आरोही वहिनी तुझ्यासारख्या असत्या. या फॅमिलीने त्यांच्यावर अन्याय केला आहे. पाटील फॅमिलीची सून म्हणून त्यांना कधीच मान सन्मान मिळाला नाही. सिद्धार्थला आरोहीची आठवण आली होती. तसे माहिराला वाईट वाटले. आरोहीने घर सोडण्याआधी फक्त एकदा माहिराची भेट घेतली असती तर तिच्यावर घर सोडून जाण्याची वेळ आली नसती. आर्यन अचानक दिल्लीला आला होता म्हणून मासा यांना आनंद झाला होता. त्यांना ध्रुवची खूप आठवण येत होती. ते तिघे नसल्यामुळे घर खायला उठलं होतं. बरं झालं तुम्ही आलात, आम्ही तुम्हाला खूप मिस केलं, मासा ध्रुवचे लाड करत होत्या. आरोही यांना मुंबईमध्ये अजिबात करमत नव्हतं. त्यांना कधी एकदा दिल्लीला येतो असं झालं होतं. तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी आम्ही अचानक आलो होतो. यापुढे आमचे काही काम असेल तर आम्ही एकटे जाणार, आर्यन म्हणाला. आम्ही पण तुमच्या सोबत येणार, काव्य चेहरा पाडून म्हणाला. तुम्ही आमचे बिझनेस पार्टनर आहात, तुम्हाला सोडून कसं चालणार, आर्यन म्हणाला आणि काव्यच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. नेक्स्ट वीक तुमची मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे. यावेळी आम्ही मोठा जलसा आयोजित करणार आहोत. तुमचं लग्न झाल्यापासून आरोही या राजस्थानमध्ये गेल्या नाही म्हणून काही खास पाहुण्यांना आमंत्रित करणार आहोत. या निमित्ताने आरोही बाईसा यांची सर्वांसोबत भेट होईल, मासा म्हणाल्या. आर्यनने आरोहीकडं पाहिलं. ती या सर्वांसाठी तयार नव्हती. याआधी आम्ही अॅनिव्हर्सरी साजरी केली नव्हती म्हणून आम्हाला गरज वाटत नाही. त्यापेक्षा आपण फॅमिली डिनर प्लॅन करूयात, आर्यन म्हणाला. आम्ही तुमचं अजिबात ऐकणार नाही. आपण समाजामध्ये राहतो म्हणून एकजूट होऊन राहायला हवं. तुम्ही आरोही बाईसा यांना घेऊन राजस्थानमध्ये गेला नाही. तुमचे काकासाहेब यांना प्रत्येकाची समजूत काढावी लागते. तुम्ही राजपूत आहात, तुम्हाला असं वागणं शोभत नाही. मासा यांनी त्याला चांगलं धारेवर धरलं होतं. आरोही काहीही न बोलता आपल्या रूममध्ये गेली. दिवसेंदिवस परिस्थिती बिकट होत चालली होती.
ज्या परिस्थितीमध्ये तिने आर्यनसोबत लग्न केलं होतं ते तिचं तिलाच माहीत होतं. अशात ती आर्यनची पत्नी या नात्याने जगासमोर आली आणि तिला कोणी ओळखलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार होता. कारण समाजाच्या नजरेत आजही ती विश्वजित पाटीलची पत्नी होती आणि ही गोष्ट नकारता येणार नव्हती. सॉरी आरोही, मासा ऐकणार नाहीत. आर्यन तिची समजूत काढण्यासाठी आला होता. हे नाटक करून मी थकले आहे. यापुढे माझ्याने हा दिखावा होणार नाही. तुम्ही घरच्यांना खरं काय ते सांगून टाका, आरोही म्हणाली. हे तुम्ही काय बोलत आहात आरोही? तुम्हाला प्रत्येक गोष्टीची कल्पना आधीच देण्यात आली होती. त्यानंतर तुम्ही आमच्यासोबत लग्न करायला तयार झाला होता. आता जर तुम्ही माघार घेतली तर ध्रुव आणि मासा यांचं काय होणार? त्यांना तुमची गरज आहे, आर्यन म्हणाला. त्याचं म्हणणं आरोहीला पटत होतं. मला परिस्थितीची जाणीव आहे. तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. जेव्हा मला कोणाचा आसरा नव्हता तेव्हा तुम्ही मला मदत केली होती. पण यापुढे माझ्यात खोटं बोलण्याची क्षमता नाही. आपण मासा यांना खरं काय ते सांगून टाकूयात. त्यानंतर त्या जो काही निर्णय घेतील तो मला मान्य असेल, आरोही म्हणाली. आता मात्र आर्यन भयंकर चिडला होता. तुम्ही असं काहीही करणार नाही. तुम्ही मिसेस आर्यन राजपूत आहात आणि या नात्यातून तुमची सुटका नाही. तुमची इच्छा नसली तरीही तुम्हाला आमच्यासोबत राहून हे नातं निभवावं लागेल. तुमच्याजवळ दुसरा पर्याय नाही. यापुढे आम्हाला हा विषय नको आहे, आर्यनने तिला सुनावलं आणि रागात बाहेर निघून गेला. तशी आरोही घाबरली. ती अशा चक्रव्यूहात फसली होती ज्यातून बाहेर निघणं मुश्किल होतं. त्यात विश्वजित शांत बसणार नाही हे तिला माहीत होतं. तो आला तर आर्यनचं काय, खुद्द विधाता पण तिला वाचवू शकणार नव्हता. काही दिवसांपासून जया शांत होती. तिने ऑफिसमध्ये जाणं बंद केलं होतं, म्हणून समशेराला टेन्शन आलं होतं. जयाचा उतरलेला चेहरा त्याला पाहवत नव्हता. तयार हो, आपण ऑफिसमध्ये जाणार आहोत, समशेरा म्हणाला.
मी कुठेही येणार नाही, प्लीज मला एकटं सोड. जया वाद घालण्याच्या मूडमध्ये नव्हती. आणखी किती दिवस हे असंच चालणार आहे? जोपर्यंत तुझा प्रॉब्लेम समजणार नाही मला कसं समजणार तुझ्या मनात काय सुरू आहे? काहीतरी बोल, नाहीतर माझ्यासोबत ऑफिसमध्ये चल. समशेरा ऐकायला तयार नव्हता. तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? जया भडकली. तो होता होईल तितका स्वतःला शांत ठेवत होता. तुझं आवरून झाल्यानंतर ब्रेकफास्ट करण्यासाठी ये, समशेरा म्हणाला. सॉरी, प्लीज मला माफ कर. जयाने रडतच त्याला मिठी मारली. तू काहीतरी लपवत आहे, त्याशिवाय तू असं रिॲक्ट करणार नाही. मला नाही सांगणार? समशेरा प्रेमाने तिला कुरवाळत होता. मी आरोहीला भेटले होते, जयाने सांगितलं. त्याने जयाला स्वतःपासून दूर केलं. काय म्हणालीस तू? आरोही मॅडम तुला कुठे भेटल्या होत्या आणि ही गोष्ट तू सांगितली कशी नाही? समशेरा शॉक झाला होता. ज्या दिवशी अभिजित सरांचं लग्न होतं त्याच दिवशी तिने मला भेटायला बोलावलं होतं. तुझा विश्वास बसणार नाही, पण तिने लग्न केलं आहे आणि तिला 2 वर्षाचा मुलगा आहे. माझी पक्की खात्री आहे की ते मूल विश्वजित सरांचं आहे, जयाने सांगितलं. ही माहिती बॉसच्या कानावर घालायला हवी, समशेरा म्हणाला. विश्वजित सर तिला भेटले होते, तिनेच मला सांगितलं होतं. मी उगाच इतके दिवस सरांना चुकीचं समजत आली, पण चूक आरोहीची होती. मला तिचा भयंकर राग येत आहे. तिने आपल्या सर्वांना अंधारात ठेवलं. तिचं घर सोडून जाण्याचं कारण ऐकलं तर तू हसशील. इतकं बावळट कोणी कसं काय असू शकतं? जया म्हणाली. काही का असेना, आपल्याला बॉसची भेट घ्यायला हवी. तुला माहीत आहे ना मी कोणतीही गोष्ट त्यांच्यापासून लपवत नाही, समशेरा म्हणाला आणि तिने हो मध्ये मान हलवली. तिच्या मनामध्ये हा विचार आला होता. आरोहीवर तिचा कितीही राग असला तरीही तिला विश्वजित आणि आरोहीला एकत्र पाहायचं होतं. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.